Good morning. तर सकाळी सकाळी उठल्या उठल्या आरशूनी सगळ्यात पहिले पाणी प्यायला सुरुवात केली आणि मी नाश्त्यामध्ये मस्त अशी इडली आणि सांबार बनवलं होतं. तर छान असा नाश्ता केला आणि आज माझ्याकडे हळदी कुंकू होतं म्हणून मी हळदी कुंकाची तयारी करत होते. आज तर इथे रांगोळी काढते आणि तेवढ्यामध्ये फिल्टरची डिलिव्हरी आली म्हणून मी डिलिव्हरी बॉयकडनं फिल्टर त्यांना पेमेंट करून फिल्टर घेते. खूप दिवसापासून चाललं होतं फिल्टर घ्यायचं. सो फायनली आज आम्ही फिल्टर घेतलं आहे आणि मी त्यांना पेमेंट केला आणि फिल्टर घेऊन घरामध्ये आले. तर चला बघू आता कसं आहे मध्ये फिल्टर.
विचारू का ऑनलाईन? ऑनलाईन कशाला, माझ्या ओळखीचं कोणी असेल तर त्यालाच बोलू. किती रुपये घेईल ते पैसे बघून सांग, लगेच फिट करून देईल ना ते.
तेजश्रीनी मस्त असं डेकोरेशन केलंय आरशूच्या बोरनांसाठी. आता बोरनांची तयारी. आस्थाने खूप सुंदर अशी रांगोळी काढली होती आणि फोटो काढण्यासाठी मी पण तिथे रांगोळीवर गिरवत होते आणि तिने माझा छान फोटो काढला. आणि आता सगळ्या मैत्रिणी येतीलच माझ्या हळदी कुंकासाठी, त्यामुळे मी हळदी कुंकासाठी तयार झाली आहे आणि छान डेकोरेशन पण केलं होतं मी हळदी कुंकासाठी. विठ्ठल रुक्मिणीचं डेकोरेशन केलं होतं मी. आता
चॉकलेटसाठी असं वाटत होतं खिशात कधी जाऊन कधी नाही.
आम्ही किती वेळचं वेट करायला तो.
हे सगळं आहे, आपल्याला इथं बसायचंय, नंतर खायचंय. नंतर ती मारतो, ती मारतो बरोबर.
माझ्याकडे हा ते नंतर.
ही काय आत्ताच निघाला ना घरचे म्हणते मोठं करायचं म्हणजे इथून मागं नाही असं.
आजीकडे जायचं.
गावाकडे माहित नसतं.
हा, बोल ना. आता लागले का? नाही, ताटात चॉकलेट नाही आवडत ना.
मग मला काय चॉकलेट जमा करायचं?
समोर जा, समोर जा, अजून समोर जा, अजून समोर जा.
तुम्ही काय करा, ही डिश खाली ठेवा आणि त्याचं डोकं
इकडे.
नवीन नवीन निघलं बाई पोरींना हळद नाही. देवाला आपल्याला नाही घ्यायचं लावा.
व्हिडिओ चालू आहे.
आशू, आशू. हे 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 Arshdeep, Ashu, Ashu.
आणि मोठी दिदी
युगंधर, ए युग.
तो बॉल घेतला ती ना, त्याचं नको घेऊ ग.
इथं बसून काढतो.
त्याचा.
ए, दोन्ही खाली करून बसा पोरींनो, नंतर चॉकलेट घ्या सगळ्यांनी.
श्रीचा, तुझं आणि युगचं बाळा.
हळून टाका बरं का. हो.
चला.
ए, हात लावा त्यांच्या डोक्याला.
मला
ए, तसं नका करू, तसं नका करू.
अगं वरच पकडू नका ग, डोक्यात पकडा जरा.
अरे थांब.
पाच वेळेस टाका.
ठीक आहे.
नाही, नाही, पाच वेळेस सगळ्यांनी.
हो, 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 ते काय घ्यायचं?
लागेल गं.
हळून टाका ताई.
आता खूप थकलो होतो म्हणून म्हटलं चला आर्षूला पण खूप झोप येते म्हणून आर्षूला झोपी घालावं. तर आर्षूची ती मस्ती चालू होती, त्याच्यासोबत थोडीशी मस्ती केली आणि त्याला झोपायला घेऊन गेले. तर चला आजचा मिनी ब्लॉग मी इथे स्टॉप करते. भेटूया उद्याच्या मिनी ब्लॉगमध्ये. Bye, good night.